नमस्कार, एव्हीपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तोडा फोडा आणि राज्य करा. महाराष्ट्राच्या संस्कृतीत पहिल्यांदा पाहायला मिळत असलेलं राजकारण म्हणजे तोडा फोडा आणि राज्य करा. आता मी असं का बरं म्हटलं असेल, त्याचं महत्वाचं कारण असं आहे की गेल्या पाच वर्षापासून जे सरकार राज्य सरकारमध्ये सत्तेत बसलेलं आहे, त्या सरकारच्या माध्यमातून अनेक प्रयोग करून फक्त सत्ता काबीज करणे एवढं एक उद्दिष्ट ठेवून प्रत्येक पक्षाकडून प्रयत्न केले गेले. मुद्दा असा आहे, आधी ज्या पद्धतीनं भाजपा आणि शिवसेनेची युती झाली होती, त्यानंतर निवडणुका झाल्या आणि ते सत्तेत आले. पर्यायाने त्यांना सत्ता स्थापन करता आली नाही. मग शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची युती बोलणी चालू असताना किंवा त्यांची युती होणार असं चित्र उभं झाल्यानंतर अचानक अजितदादांनी सकाळीच जाऊन शपथविधी उरकून घेतला आणि ज्या भाजपा आणि राष्ट्रवादीचं कधी जमलं नाही त्यांच्याच शपथविधी होऊन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सत्ता स्थापनेचा दावा केला. म्हणजे त्याच्यानंतर पुढे जाऊन मग अजित पवार परत आले आणि अजित पवार परत आल्याच्या नंतर परत महाविकास आघाडी की ज्याला शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र येऊन सरकार स्थापन झालं. त्याच्या कालावधीनंतर एकनाथ शिंदेचं बंड बंड झालं. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेना फुटली आणि शिवसेना फुटल्याच्या नंतर परत एकदा ज्या घडामोडी घडल्या त्यातून एक स्थिर सरकार या महाराष्ट्राला भेटलं होतं की ज्यामध्ये शिवसेना आणि भाजपा जी युती सर्व महाराष्ट्रीयांना मंजू म्हणजे मान्यता होती किंवा कुठेतरी बोललं जात होतं की बा महाविकास आघाडीची ही अनैतिक युती आहे किंवा शिवसेना आणि भाजपाला बहुमत असताना शिवसेना विरोधात जाऊन आपल्या विचाराच्या पासून दूर गेली आणि आज जे झालं हे खूप चांगलं झालं. असं असताना मग देवेंद्र फडणवीस यांना राष्ट्रवादीला जवळ घ्यायची गरज काय होती, असा जर प्रश्न निर्माण झाला तर मग आपल्याला असं म्हणता येईल की कुठेतरी शिंदेचा आणि उद्धव ठाकरे यांचा जो वाद कोर्टात होता तर कुठेतरी शिवसेनेचा निकाल लागल्यानंतर सरकार अल्पमतात येऊ नये म्हणून कदाचित राष्ट्रवादीचा एक गट आपल्या सोबत घेतला असावा किंवा यापुढे जाऊन जर बोलायचं झालं तर मग नंतर आपल्याला माध्यमांच्या मधून समजलं की वैयक्तिक हेवे दावे असतील, पक्षांतर्गत वाद असतील, या सगळ्या गोष्टी त्यानंतर क्लिअर झाल्या आणि कुठेतरी शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष फोडायचा आणि अजित पवार यांना सोबत घ्यायचं या नीतीतून म्हणा किंवा आपल्याला बहुमत लागेल किंवा शिंदे जातील, मग या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आज एक महायुती म्हणून सरकार सध्या आपल्या सत्तेमध्ये आहे. आता असं असताना यामध्ये मुख्य विषय असा झाला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोबत घेतल्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचे जे कार्यकर्ते होते यांच्यात नाराजीचा सूर होता. पर्यायानं पक्षाच्या प्रवक्त्यांच्या मध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी बोलताना आपल्याला दिसल्या. असं असलं तरी लोकसभेच्या निवडणुकीला महायुती आणि महाविकास आघाडी ताकदीनं सामोरे गेले. अशामध्ये आता एक सगळ्यात मोठा मुद्दा निर्माण झाला तो महाविकास आघाडीचा आणि महायुतीचा. आज ज्या पद्धतीनं युती आहे, ज्या पद्धतीनं राजकारण आहे, ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या संस्कृतीत राजकीय पातळी घसरली आहे, त्या परिस्थितीत सुद्धा लोकांचं जनमत हे आज महाविकास आघाडीसोबत असल्याचं आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीतून दिसलं. मग आता असं असताना आज ज्या पद्धतीनं महायुती जे दावे करत आहे की सरकार आपलंच येणार, आणि दुसरीकडून बघायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जे अजित पवार गट आहे यांच्याकडून कुठंतरी एक वेगळी आघाडी किंवा कुठंतरी त्यांच्याबद्दल भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेनेतून जी दिसत असलेली नाराजी आहे, त्यामुळे आज अजित पवार गट हा महायुतीमध्ये राहील की नाही याची शंका शक्यता कमी असली किंवा ते राहिले जरी तरी मुद्दा असा निर्माण होतो की मग आता लोकसभेला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला फायदा झाला आणि महायुतीला त्याचा आपल्याला तोटा झालेला दिसते, मग असं असल्यानंतर जर समजा विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीला महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं जर का चित्र असलं तर मग जनमत कुठं जाणार आहे. आता या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर बोलताना मी तुम्हाला हे सुद्धा सांगेन की ज्या पद्धतीनं लोकसभेला महाविकास आघाडीला भरभरून मतदान झालं त्या पद्धतीनं जर आपण विचार केला तर महायुतीला फटका बसणार यात काही शंका नाही. मुद्दा असा आहे की बरेच असे प्रकरण असतील, बरेच असे विषय असतील की ज्या विषयाला आजपर्यंत प्रलंबित ठेवल्या गेलं आणि आज पर्यायानं ते विषय येत असतात. मग आता जो नेमका सचिन वाझेचा विषय समोर आला, अनिल देशमुख यांचा विषय समोर आला, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर जर आपण थोडंसं मागं जाऊन पाहायचा प्रयत्न केला तर मग आपण हा विचार का बरं करत नाही की जे अजित पवार आहेत ज्यांच्यावर सिंचन घोटाळा आहे, तर मग या विषयावर सरकारकडून कुठले पावलं उचलले गेले नाहीत किंवा त्या त्या गोष्टीवर कुठलं बोललं गेलं नाही. म्हणजे कुठंतरी जो सर्वसामान्य नागरिक आहे, मतदार आहे, तो आज जागृत झालेला आहे की निवडणुकीसाठी मुद्दे क्रिएट करायचे, निवडणुकीला सामोरं जायचं आणि नंतर मग ते मुद्दे सोडून द्यायचे. म्हणजे कुठंतरी भारतीय जनता पार्टी असेल, कुठंतरी महायुतीचं सरकार असेल, मग यांनी सर्वसामान्य लोकांच्या ज्या भावना आहेत ह्या कुठेतरी लक्षात घेतल्या पाहिजे. ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणात हालचाली झाल्या आणि ज्या पद्धतीनं न्यायव्यवस्थेनं किंवा यंत्रणेनं ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टीला हाताळलं त्या पद्धतीनं बरेच असे मुद्दे आहेत की ज्या जे प्रलंबित आहेत, त्याच्यासाठी कुठं आपल्याला सरकारकडून एवढी आक्रमक भूमिका घेतलेली दिसत नाही. मुद्दा सांगायचा झाला तर मग आता मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, केंद्रात राज्यात सरकार आहे, मग त्याच्यावर तोडगा का बरं निघत नाही? म्हणजे मी कुठल्या पक्षावर राजकीय भाष्य करणार नाही किंवा टीका करणार नाही, पण मुद्दा असा आहे की मग जे प्रश्न आहेत ते प्रलंबित प्रश्न सोडवून द्यायचे आणि कुठलेही प्रश्न नवीन तयार करायचे आणि त्याच्यावरचे मग मुद्दे तापवायचे, हे या राजकीय व्यवस्थेत आज महाराष्ट्राच्या संस्कृतीत आपल्याला दिसत आहे. आणि ही संस्कृती इतक्या खालच्या स्तरापर्यंत जात आहे. मध्यंतरी किरीट सोमय्याचा एक व्हिडिओचा तो एक बातमी बरीच चालली, त्यानंतर आता लेटेस्टमध्ये जितेंद्र आव्हाडच्या गाडीवरचा हल्ला असेल, अकोल्याचे amol mitkari यांच्या गाडीवरचा हल्ला असेल, म्हणजे ज्या पद्धतीनं आज एक सरकारमधले आमदार खासदार जे लोक आहेत हे लोक जर या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी करत असतील, यांच्यावर जर हमले होत असतील, सर्वसामान्य माणसाचं काय, हा सुद्धा एक मुद्दा या ठिकाणी निर्माण होतो. मग या सगळ्या परिस्थितीत हे राजकारण होत राहील, ह्या सगळ्या गोष्टी घडत जातील, पण मुद्दा असा निर्माण होते की मग आता जर समजा विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेत जर समजा महायु महायुतीचं सरकार आलंच नाही किंवा महाविकास आघाडीचं सरकार आलं, तर मग ह्या ज्या काही योजनांचा पाऊस पडलेला आहे याचं काय होणार आहे? आज आज आपण बघितलं असेल की अजित पवार यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करा आणि लाडकी बहीण योजनेचा तुम्ही लाभ घ्या, लाडकी बहीण योजना आम्ही तशीच ठेवणार आहे, ही योजना बंद पडणार नाही आणि आम्ही सत्तेत जर नाही आलो तर हे बंद पडू शकते किंवा हे बंद करू शकतात असा विरोधी पक्षावर त्यांनी आरोप सुद्धा केला. मग आता मुद्दा असा आहे की मग जो कायदा तयार म्हणजे जी योजना आणली आपण त्यासाठी काही कायदा तयार झाला का? म्हणजे लाडकी बहीण योजना आणली म्हणून मग आता त्याच्यासाठी काही कायदा आहे का की बा सरकार कोणाचंही आलं तरी एक सर्वसामान्य नागरिकासाठी आम्ही कायदा करून ही योजना राबवलेली आहे बा आणि ही योजना बंद करू शकत नाही, असं कुठं ठोस भूमिका झालेली आहे का? म्हणजे ज्या पद्धतीने आज लाडक्या बहिणीचा विषय आपल्याला दिसून राहिला त्या पद्धतीनं आज ते आव्हानात्मक विषय बोलले जातात किंवा महाराष्ट्र सरकारजवळ एवढा निधी उपलब्ध नसताना एवढ्या मोठ्या घोषणा केल्या गेल्या तर ह्या घोषणा कशा पूर्ण केल्या जातील हा सुद्धा महत्वाचा विषय. पर्यायाने उद्या जर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये आलं आणि महायुतीचं सरकार गेलं तर मग ह्या योजना जर पूर्ण करण्यासाठी महाविकास आघाडी सक्षम ठरली नाही तर उद्या विरोधक म्हणून महायुतीच त्यांच्यावर आरोप करेल की यांनी ह्या योजना बंद केल्या. म्हणून योजना करत असताना सर्वसामान्याचा विचार करत असताना ठोस भूमिका घेऊन त्या योजना राबवण्यासाठी आणि त्या योजना पूर्ण करण्यासाठी काहीतरी पावलं सरकारच्या माध्यमातून घेतले गेले पाहिजेत, हा सुद्धा एक या ठिकाणी मी मुद्दा नमूद करतो. आणि मुद्दा असा होता की ज्या पद्धतीनं तोडा फोडा आणि राज्य करा हे महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे त्या पद्धतीनं जर आपण बघायला बघायला गेलो तर आपल्या लक्षात येईल की आज जे पक्ष आपल्याला परस्पर विरोधी दिसत असले, आज जे पक्ष आज आपल्याला एकामेकावर टीका करताना दिसत असले तरी आज एकामेकावरती टीका करताना आपल्या एक गोष्ट लक्षात येत असेल की ज्यांचं कधी पटलं नाही ते सुद्धा एकत्र येऊन त्यांनी सत्ता स्थाप स्थापन केली आणि ज्यांचं कधी नेहमीच पटलं आणि कधीच विरोधात गेले नाहीत, ते सुद्धा आज विरोधात गेलेले दिसतात. शेवटी मुद्दा एवढाच आहे की राजकीय खेळी ही शेवटपर्यंत कार्यकर्त्याला किंवा सर्वसामान्य माणसाला समजत नसते. म्हणून सर्वसामान्य माणसाने सुद्धा त्याच पद्धतीने विचार करून आपलं मत हे योग्य उमेदवारा दिल उमेदवाराला दिलं पाहिजे. कारण की काय, वरती राज्यात म्हणा केंद्रात म्हणा सत्ता परिवर्तन किंवा सत्तेत फेरबदल हे होतीलच, पण स्थानिक जे लोकप्रतिनिधी असतात त्यांच्यासोबत आपलं कायम काम पडत असते आणि ते सत्तेत असले काय आणि नसले काय हे महत्वाचं नाही. महत्वाचा मुद्दा हा आहे की आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीने आपल्यासाठी काम केलं पाहिजे. म्हणून निवडताना आपले प्रतिनिधी सुद्धा चांगले निवडले पाहिजे. आणि येणाऱ्या काळात राजकीय खेळी काही असली आणि राजकारण काही झालं तरी मुद्दा एवढाच आहे की इथून पुढे तरी सरकारच्या वतीनं कुठल्याही योजना असतील, कुठलेही विषय असतील, याच्यासाठी ठोस आणि प्रामाणिक अशा योजना राबवल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी कायदे तज्ञ म्हणजे कायदे कायदेबद्ध अशा नियम असले पाहिजे. हीच या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी माझी एक सर्वसामान्य नागरिकाच्या वतीनं विनंती आहे. तुर्तास एवढं. नक्कीच पुढच्या व्हिडिओसोबत भेटू. धन्यवाद.